मॉर्निंग फ्रेंड्स, तर परत आज आपण खूप अशा पावसानंतर थोडंसं हे झालं आहे, उघडला आहे पाऊस. तर आता मी हार्वेस्टिंगला सुरुवात करते आहे. तर हे जाता जाताच चेरीचं झाड बघितलं आणि मी थांबले, कारण हे पहा अशा मोठ्या मोठ्या चेरी. आणि तुम्हाला सांगते पावसामुळे काय झालं, दाखवते एक मिनिट. हे पहा बिचाऱ्या चेरीज पडल्या. तर असू दे, झाडाला पण भरपूर आलेले आहेत, त्यामुळं मी आज त्या काढतीये. आज मी तुम्हाला छोट्या छोट्या झाडाला कच्च्या आलेल्या दाखवल्या होत्या ना, तर ह्या मोठ्या झाल्यात आता. तर आपण याला काढूया. हे पहा, हे बघा पावसानंतर आपलं शेत आणि असं पाणी आहे. तर मला बघायचेत हे आपले दुधी भोपळे किती मोठे झालेत, यायला लागलेत अजून बरेच सारे. पाहूया आता पण. खाली पावसामुळे गवत पण भरपूर वाढलेलं आहे आपल्या शेतामध्ये. तर मी बघते कारली काय दिसतात का. हे छोटी आलेत, हे पहा सुंदर कारली आहेत, छोटी छोटी कारली भरपूर आलेली आहेत, येतील आता. ही मोकळी प्लेट आज बघूया किती भरती आहे. सर्वात प्रथम तर मी ह्या चेरीज ठेवते सुंदरवाल्या. आणि चला आता आपण स्टार्ट करूया हार्वेस्टिंग. ही लाल भाजी काढलेली आहे कारण त्याला बिया आल्या होत्या, तर त्या आता वाळवणार आहेत आणि ह्या बिया तयार करणार आहेत, त्यामुळे ही सगळी लाल भाजी आपण काढलेली आहे. तर इथूनच तुम्हाला दिसत असतील ते बघा चवळीच्या शेंगा भरपूर आलेल्या आहेत, तर आपण त्याचं हार्वेस्टिंग करूया. चला, ह्या भेंड्या ही झाडं मोठी झाली आहेत, ह्याचा बहार संपलेला आहे आणि आपण लगेचच दुसऱ्या भेंड्या लावलेल्या आहेत बाजूलाच, नवीन झाडं लावलेली आहेत आणि सगळ्याला भेंड्या आलेल्या आहेत. तर आपली ही जुनी झाली आणि ही आता नवीन झाडांना पीक चालू झालेलं आहे. तर आपण ह्या भेंड्या आता काढायच्या आहेत, ह्या नवीन आलेल्या आहेत. चवळी भरपूर तयार झालेली आहे शेंगामध्ये, हे पाहू शकताय मोठ्या झाल्यात ह्या शेंगा. तर अशा प्रकारे आपण आता सगळ्यात पहिले चवळीच्या शेंगाचं हार्वेस्टिंग करू. भरपूर जून झालेले आहेत. हे बघा किती शेंगा झाल्या. आता हे भेंड्याचं हार्वेस्टिंग तुम्ही पाहू शकताय, भेंड्याच्या इथं ना पाणी झालेलं आहे. खाली बघा पाणी सारं. तर आपण ह्या भेंड्या काढतोय आता. मी मध्ये जाऊन काढणार आहे. पपईला फुलं आलेली आहेत, हे पाहू शकताय तुम्ही. हे फर्स्ट ही फुलं आहेत. बघूया आता फळ किती येतंय, काय होतंय, मी दाखवीन तुम्हाला पुढंच. अजून एक मला दाखवायचं आहे, केळीचं झाड मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओत दाखवलं होतं, तर त्याला हे पहा केळी आलेल्या आहेत. मी झूम करून दाखवते तुम्हाला. हे बघा, छान दिसतंय ना. तर हा पहिला घड आलेला आहे या केळीला. फर्स्ट घड आहे हा केळीचा. तर छान अशी देशी टाईपची केळी आहे तिथली लोकल. तर जशी जशी मोठी होतील तशी मी तुम्हाला दाखवत जाईल. पहा आपल्या चिखलात एक छान असं फळ आलेलं आहे. तर मी याला तोडणार आहे आता. ही काकडी ही, आणि हे पाहू शकता तुम्ही इथेही एक छोटी काकडी आली. हे पहा, हे बघा आपली चिखलातली काकडी, मस्त ना. इथंच आता हा बांधावर आपला दोडक्याचा वेल आहे आणि हे पहा मला दोडका दिसलेला आहे इथं, तर मी हा एक दोडका तोडून घेतली. हे पाहू शकता, हे बघा मस्त दोडका तयार झालेला आहे, फ्रेश. दोडका काढल्यानंतर आपले हे मक्के पाहू शकताय तुम्ही. आणि हे कणीस बघा किती मोठं झालं हे दिसतंय, मक्याचं कणीस लवकरच तयार होईल. हे बघा मक्याची कणसं, हे पाहू शकताय तुम्ही, मोठं झालेलं आहे. हे पण मोठं झालेलं आहे, तेही मोठं झालेलं आहे. आणि हा आपला दोडक्याचा वेल. तर आपण ह्याच्यात शोधूया दोडके कुठं आहेत. मी पाहते, तुम्हाला पण दिसेल. हे पाहू शकताय खाली, हे बघा किती मोठा दोडका आहे, हा दिसतोय. मस्त कसरती नंतर मी हा दोडका तोडलेला आहे. हे पहा फ्रेश असा दोडका. अजून पाहूया, हे बघा इथे पण एक दोडका आहे, मी दाखवते तुम्हाला. हे पहा, तर हा पण मी तोडत आहे. हे बघा दोन दोडके मिळालेले आहेत. आणि हा खाली एक दोडका सापडलाय मला, तर मी आता हाही कट करतेय. तुम्ही पाहू शकताय मोठा आहे छान असा. हे बघा इथं अजून एक दोडका सापडला आहे. हा लहान आहे, हा आपण पुढच्या याला काढूया. हा बाहेर गेलाय, मी असा आत ठेवते म्हणजे दिसेल हा. अजून एक मला खाली दोडका दिसतोय छोटा, हे पहा, आता मी तो काढते.
हा, ही काकड्या आलेल्या आहेत. कोळ्या तर भरपूर आल्यात, पण ह्या मी काढते ज्या मोठ्या झाल्यात. इथे एक आहे, ही एक काढतीये, त्याच्या वर पण तुम्हाला दिसत असेल, ही एक काढली आहे आणि ही एक काढणार आहे आता. ही एक, ही एक काढ. फुलपाखरं बागडतात आपल्या बागेत. आणि हे बघा किती फ्रेश काकड्या निघाल्या, मस्त ना. हे पहा, हे दिसतंय तुम्हाला, आपला कोहळ्याचा वेलाचा बहार संपलेला आहे. हा एकुलता एक शेवटचा कोहळा आहे. पण मला तुम्हाला सांगायचं आहे, हे जे माझं पाठीमागचं कंपाऊंड आहे ते मी पाठीमागं करणार आहे. अजून थोडी जागा वाढवणार आहे आणि आपल्या बागेत अजून मला भरपूर रोपं लावायची आहेत. तर आता हे पावसाळ्यानंतर जी येणारी भाजी ती सगळी मी या समोरच्या आपल्या शेतात लावणार आहे. तर हा माझा प्लॅन आहे. आम्ही ही सगळी जमीन साफ करायचं काम चालू आहे आमचं. थोडेच दिवसात मी हे कंपाऊंड थोडं पाठीमागं करून ती पण जागा आपल्या शेतात हे करून तिथं रोपाची लागवड करीन. मी तुम्हाला सांगेन जेव्हा मी करीन ते. तर आपण हा आपला हा शेवटचा कोहळा आहे, तर मी काढते हा. हे पहा, त्या वालाच्या शेंगाच्या वेलांकडे, ठीक आहे. आणि गोसावळी आज आपण अजून काढलेली नाही, ती पण काढायची आहे. तर मी तुम्हाला काय दाखवते, इथं एक ही भाजी फेमस आहे, बघा किती सुंदर अशी आलेली आहे आपली पालेभाजी. तर ही मी तुम्हाला सांगेन कशी बनवते आणि काय करतो, ठीक आहे. तर मी तुम्हाला विचारते की ह्याचं नाव काय आहे हे तुम्ही ओळखायचं आहे. आपल्या चार चार शेंगा ह्या वालाच्या, तुम्हाला मागच्या वेळेलाच मी पहिलं हार्वेस्टिंग दाखवलं होतं. तर ह्या अशा सुंदर अशा आपल्या वालाच्या शेंगा, लांबी पहा. तर मी ह्या काढते आता. जास्त कोळ्या मी काढत नाही कारण त्याला थोडंसं मोठं होऊ दे. हे बघा, इथे खाली एक शेंग दिसते आपल्याला. ज्या मोठ्या मोठ्या झाल्यात त्या मी काढतीये. अशा सुंदर अशा वालाच्या शेंगा, हे पहा, ह्या पण मोठ्या झाल्यात, ह्या पण काढते मी. चला, तर आता आतमध्ये आपण बघायचे, ते पहा दिसतात त्या शेंगा मी काढून घेते आता आतल्या.
वालाच्या शेंगा काढलेल्या आहेत, तर बास आहेत हे आजच्या पुरत्या. तर चला आता पुढची वांगी थोडीशीच आलेली आहे, पण ती पण काढून घेऊया. हे पहा, ही भरली वांगी छोटी छोटी मस्त लागतात. हे पहा, अजून इथे एक आलेलं आहे वांग. हे अजून तिकडे आहेत, ते पण काढते मी. मिरच्या आलेल्याच आहेत हिरव्यागार. परवा आपण रेड काढलेल्या आहेत, लाल झालेल्या सगळ्या, तर ह्या आता हिरव्यागार परत फ्रेश मिरच्या आलेल्या आहेत. तर बघा केवढी भाजी झालेली आहे. आणि मी ही वांगी पण ठेवते आता त्याच्यामध्ये. तर भरपूर वांगी पण मिळाली आपल्याला आजच्या पुरती. आणि चला आता गोसावळी काढूया. चला आता गोसावळी शोध मोहीम चालू. 2-3 तरी मिळणारच आहेत, एवढी मला गॅरंटी आहे आता माझ्या शेताची, कारण मी इतके दिवस, हे पहा मला दिसलंय, तुम्हाला दिसलं का? हे बघा खाली, हे बघा. हा, तर आता हे मी काढून घेते. हे बघा, सुंदर असं गोसावळं, फर्स्ट गोसावळं मिळालेलं आहे भरपूर. पण गोसावळी काय आज दिसत नाहीये, तरी पण एक मिळालंय, अजून एक मिळेल बघूया. वरती खाली पण नाहीये, छोटी आली. वर तर काय नाहीये दिसत. अरे तर आता हा, हे बघ इथं दिसलं एक. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा. ओहो, छान, मस्त. तर झालेलं आहे. तर आजच्या पुरतं ही भाजी आपल्याला भरपूर आहे. तर असंच पुन्हा भेटूया आपल्या हार्वेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि हे पहा, मी हे शेत जसं सांगितलं, आता आपलं शेत असं वाढणार पण आहे तिथेपर्यंत. तर आज आपण केळ्याचा नवीन घड पाहिला आहे. मक्याची कणसं आपली मस्तपैकी वाढत आहेत. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. माझं हार्वेस्टिंग तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करायला माझं चॅनल विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओबरोबर. तर चला एकदा मी तुम्हाला आता सगळी आज आपण हार्वेस्ट केलेली भाजी दाखवते. सगळ्यात श्री गणेश आपण केलेल्या ह्या सुंदर अशा चेरी, त्यानंतर मला वांगी पण मिळालेली आहेत. आज काकड्या खूपच सुंदर आणि कोळ्या मिळालेल्या आहेत. तसेच ह्या आपल्या वालाच्या शेंगा आहेत. वालाच्या शेंगात ह्या मी कट करून ही छोटे छोटे तुकडे करून बनवते. आणि ह्या आपल्या चवळीच्या शेंगा, तर चवळीमध्ये दाणे तयार झाले, त्यामुळे मी ह्याचे दाणे काढणार आहे. आणि हे आपले सुंदर असे दोडके, आणि हा आपला शेवटचा एकुलता एक कोहळा. आणि हे पहा, गोसावळी आज खूपच फ्रेश आहेत. आज पाऊस पण पडतोय, नक्की आपल्याला आज भजी मिळणार आहेत. आणि हे पहा, ह्या अशा भरपूर अशा भेंड्या. ही सर्व भाजी आहे माझी आजची शेतातली कमाई. पहा कसं वाटलं.
तर परत भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय.